नमस्कार. आज दिनांक 25 ऑगस्ट 2024, रविवार. या दिवशी पिंपळगाव कमानी तांडा ह्या कलरिंगच्या, ह्या गावाच्या डोमच्या कलरिंगच्या कामाची आज रोजी आम्ही सुरुवात केली. तर हे पाहू शकता तुम्ही मित्रांनो, सर्वात आधी व्हिडिओ बनवण्याचं कारण, जवळजवळ आम्ही जमिनीपासून 35 ते 40 फूट उंचावर हे व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की ह्या गावाच्या आजूबाजूला गावाचा परिसर आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे गावाचा पूर्ण परिसर आहे आणि आजूबाजूच्या गाव जे ह्या गावाच्या आजूबाजूला जवळजवळ 25 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर. तर हे पाहू शकता तुम्ही, इकडे इकडे वाकोदच्या पुढे या रस्त्याने सरळ गेले की त्याच्यानंतर शरीलोंढरी, मोयगाव बागदरा, मोयगाव बागदराहून आपलं कमानी पिंपळगाव, त्याच्यानंतर तवा, चिंचखेडा तवा, शेंगोडा, त्याच्यानंतर वाकोद, वाकोदहून वाकोद आता ह्या गावाच्या मधोमध या गाव पिंपळगाव कमानी.